नमस्कार, माझ्या Jyoti Gosavi नावाच्या धार्मिक आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण पाहत आहोत शनी लीलामृत अध्याय पंधरावा आणि या अध्यायामध्ये रुई आणि शनिदेव यांची कथा आहे. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री शनिदेवाय नमः. या अध्यायी करतो वंदन श्री गणेशाचे चरण, निरूपण चालवावे निर्विघ्न, मती द्यावी या कारणे. मी तो अल्पमती दीन, कैसे नेने निरूपण, आपलिया प्रसादे करून आपणची सिद्धी न्यावे ते. या अध्यायी श्रोते सज्जन ऐकावे शनी पूजेचे महिमान. पूजा विधी माझी अर्कपत्राचे स्थान विशेष महत्वाचे मानती. कुणी यास म्हणती अर्कपत्र, कुणी म्हणती रुईपत्र. परिपूजे माझी पवित्र स्थान असे या माझी. या रुईपत्रासी एवढे महत्व का असावे न कळे तत्व. या रुईपत्रे शनी भगवंत प्रसन्न होय त्वरित. शनी पूजे माझी जिस स्थान ती रुई असे कोण, त्याची श्रोती असे निरूपण यथामती करतो आता. शनिदाह करण्या शमन अर्कपत्री वाहती जाण, शनिपूजेत विशेष स्थान अर्कपत्रासी दिले असे. रुईची ऐसी महती धर्मग्रंथ ही तिला वर्णती. सूर्याची मानसपुत्री म्हणती शनिपूजेत महत्व अति. मानसपुत्री सूर्यदेवाची परमसुशील शांत वृत्तीची, भगिनी ही शनिदेवाची ऐसी शास्त्री महिमा असे. रुईने वरले हनुमंता आश्चर्य वाटे हे लोकचित्ता. पर याच विषयी आता विवेचन करतो येथ. प्रभू रामचंद्र अयोध्यापती जाण, सत्यसंतत्वाचा सिद्ध सिंधू गहन, त्रैलोक्याचा स्वामी म्हणून तो वंद्य सकळासी. त्याची धर्मपत्नी जनकनंदिनी, स्त्री पतिव्रता सकळ जनी, स्वर्णमृगाचे रूप धरुणी रावणे हरिली. सर्व सिद्धी ज्यासी प्राप्त गर्वेही अत्यंत उन्मत्त, कर्मगती पालटता क्षणात नाशिले सर्व मनोरथ. राघवे करता वध त्याचा त्रिभुवनी गजर रामनामाचा, कपटे नाश रजवैभवाचा डंका पिटला तीही लोकी. रावणाचा होता संहार त्रिभुवनी आनंदापार, रामनामाचा जय जयकार दश दशदिशा भरुणी राहिला. अति तेथे होतेच माती यात वाद नाही निश्चिंती, रावणाच्या तोंडी पडली माती पडता जगी पाहिली. करावे तैसे भरावे तेथे अन्यथा काय व्हावे, हे जगा शिकवणी राघवे केले धर्माचे पालन.
आनंदली अयोध्या नगरी, गुढ्या तोरणे घरोघरी. रामराज्य भरोणी अंतरी, नगरीचे जन राम झाले. आता रामराज्याभिषेक सिंहासनी करण्यादेख अधीर सकळ नगरलोक शुभमुहूर्त पाहून. देशोदेशीचे राजे आमंत्रित, त्यांचे करावया स्वागत. नगरजन प्रतिसाद देत, आनंद सर्वांच्या अंतरी. राज्याभिषेकासाठी उचित मुहूर्त जाणूनी शास्त्री पंडित, आनंद सोहळा तो पाहता मोद भरला अंतरी. राज्याभिषेकाचा मुहूर्त मंगल येऊनी ठेपला जवळ, परी मानस सरोवराचे तीर्थजल आणणे राहून गेले. ते विष्णुचरण तीर्थ आणावे जावणी त्वरित. हा साधावया कार्यार्थ हनुमंत मोदे सरसावला. साधावया या सेवक कार्यार्थ प्रेमे अधीर त्याचे चित्त. साधावया या सेवा कार्यार्थ प्रेमे अधीर त्याचे चित्त. देहभानही हरपले क्षणात धाविंदला नावेक. पाहून ते सरोवर अद्भुत हनुमंत चित्ती आनंदत. राजहंस मयुरादी मोदे विहरत त्या सुंदर सरोवरी. मग त्या जले कुंभ भरण्यासाठी हनुमंत आतुर निश्चिती. कोणीतरी अज्ञात व्यक्ती प्रतिरोध करी जलग्रहणा. सरोवर काठच्या वृक्षातुनी प्रगटली एक रूपवती तरुणी. उदक नेईजे भरुणी कारण ना विचारी. हा रुईचा वृक्ष जाण त्यातून ती प्रगट होऊन प्रतिबंध करी जला कारण हनुमंता ते. म्हणे मी रामदूत हनुमंत आलो तीर्थ तीर्थ उदक न्यावया येथ, आणि का अन्य हेत काहीच नाही अंबिके. श्रीरामचंद्रा उदयिक करणे आहे राज्याभिषेक, तयाचा मी सेवक सेवा कार्यार्थ आलो असे. उद्या राज्याभिषेकाचा सुमुहूर्त झाला असे निश्चित, म्हणून आलो न्यावया तीर्थ आज्ञा कृपा देईजे. अयोध्येचे सकळ प्रजाजन मुहूर्त साधावया कारण आतुरले प्रतीक्षा करून माझ्याच आगमनाची. येथीच न्यावया उदक नियम काही आवश्यक, ऐसे बोलून क्षण एक ती स्तब्ध झाली. हवे असेल जरी उदक तरी तया मजवरणे आवश्यक, हो नाही ते उत्तर एक द्यावे पाही रामदूता. ऐसी तियेची ऐकून वाणी रामदूत चकित मनी, म्हणे एका स्वामी वाचुनी मी नच बांधला कुणाचा. ऐकून निर्धार वाणी हनुमंत वदले तक्षणी, मी तो बालब्रह्मचारी मागणी तुझी व्यर्थची सर्वथा. अयोध्येत प्रजाजन समस्त इंद्रचंद्रादी आमंत्रित हनुमंताची वाट पाहत डोळ्यात प्राण आणोनिया. जलकुंभ पवित्र घेऊनी आताच निघतो या क्षणी, रामदूत ब्रीद त्रिभुवनी सत्य मी करीन.
जय श्रीराम करुणी गर्जना, स्कंदा उचलून जलकुंभ जाना, महावीर करी प्रस्थाना, अयोध्येकडे झेपावला. रामनामाच्या जय जयकारे निनादली प्रासाद शिखरे, नगरीचे प्रजाजन अपारे आनंदे निघाले न्हाऊनी. पंडित ज्योतिषी विद्याधर अनेक ऋषी मुनीश्वर, मुहूर्त साधला कार्यभार हनुमंते शिरी वाहिला. रामकार्य हे सर्वासाठी, दुजेन काही कोणते चित्ती, हेची व्यापले सर्वाप्रती, रामचिंतनी न्हाली अवघी अवनी. सर्व प्रजाजन रामची झाले, रामे सकळासी आलिंगिले, धरेभरी वैकुंठ उतरले, न वर्णवे तो सोहळा. अपूर्व तो सौख्य सोहळा, पुण्याईचा पूर लोटला, राज्याभिषेक श्रीरामा झाला, आनंदिल्या दशदिशा. घेऊन जलकुंभ हाती हनुमंत आले अयोध्येप्रती, भाग्य सकळ वाखाणती, फिटली पारणी डोळियाची. राज्याभिषेक पडला पार, प्रभू बैसले सिंहासनावर, देवदुर्लभ पाहून ते समग्र रुई पातली दरबारी. तिचे अवचित तेथे येणे, आश्चर्य सर्वा कारणे, नवल हे कैचे होणे अघटितच घडले. ती परमसुशील देखणी, जैसी लावण्याची खाणी, राजदरबारी येऊनी विनये उभी राहिली. तिच्या येण्याचे कारण वा उपस्थितीचे प्रयोजन सांगावे आम्हा लागून, प्रभू विचारते झाले. मग ती वदली श्रीरामास, आपण सत्यवचनी ठावे सकळास, मी करून न्यायाची आस पातले प्रभो यथवरी. मजसी न्याय दिजे श्रीरामा, सत्यवचनी पुरुषोत्तमा, मजन दूर करा श्रीरामा, पायी प्रार्थिते एवढेची. हे रामराज्य हे सुलक्षणी, काय तुझ्या जे मनी, निशंक अंतःकरणी होऊनी सांगते सुखे. गुपित जे माझे हृदयी, तेचे वदते आपले पायी, अणुमात्र असत्य नाही प्रभो सत्य हे. मजला वरील जो कोणी, तयाची होईन मी पत्नी, तोची येथीचे घेऊनी पाणी घेऊन जाऊ शकेल. आपला सेवक जो हनुमंत आला होता येत, त्या सरोवरी निश्चित घेऊन गेला उदक. माझा पण हा उल्लंघून मम प्रतिरोध झिडकारून गेला उदक घेऊन, अन्याय हा स्वामी मजवरी. ऐसा समस्त वृत्तांत निवेदिला रुईने तेथ, आता म्हणे मज निश्चित वरील कोण कैसा. प्रभू रामाचा सेवक जरी ना वरील मज तरी, राहीन जन्मभरी अविवाहितच मी. श्रीरामचंद्र दयाघना, कारुण्य सिंधो सत्यवचना, मी भाकिते करुणा, येऊ द्या दयाघना की वले कुराची.
ऐकून तिची वाणी प्रभू वदले ते तक्षणी, पुत्री तुझवरी अन्याय कोणी ना करील कदापि. या ऐसी नियमे करून हनुमंत तव पती जाण, तेने तुझसी विवाह करून न्याय द्यावा तुझ लागे. हनुमंत सेवक परम निश्चिंत ब्रह्मचारी व्रताचरत, पर तो नियमेबद्ध येत पत्नी रूपे स्वीकारेल तुझ. हनुमंताच्या कंठी सतत राशील पत्नी रूपे निश्चित. ऐसा राघवे रुईप्रत न्याय असे दिदला. ऐसी रुईची कथा अद्भुत अद्भुत रामायणी असे वर्णित. शनिपूजेत रुईचे महत्व अद्भुत ऐकावे भक्तजनी. शनिदेव परमरुद्रावतार दुष्ट दर्जना दंड देती अनिवार. तया क्रोधाचा आविष्कार राहत असे तयावरी. लंकेत सीतेच्या शोधार्थ जै गेले होते हनुमंत, तो साडेसातीचा काळ निश्चित होता तयाच्या जीवनी. तो साडेसातीचा प्रभाव खास होता पुच्छे माझी विशेष. पुच्छे लंकाधन होता समयास शनिदेव दाह अंगी झाला. तयाचे व्हावया दाह शमन तैलाभिषेक केला जाण, तर तो दाह संपूर्ण नाही शमित झाला. मग त्याचे पूर्ण व्हावया शमन शनिदेवा रुईपत्र वाहिले जाण, ते दाह उपशमन संपूर्ण अंग सर्वांग शीतल झाले. अर्कपत्र वा रुई शीतलता तिचे ठाई, पूजेता अर्पिता रुई शीतलता होई निश्चित. याची कारणे शनिपीडेचे व्हावया शमन रुईपत्र करती अर्पण. पिढेचे होऊन उपशमन पूर्ण शनिपीडा निश्चित निवारे. शनिदेवाचा शांत होण्या क्रोधावळ शनिदेवा अर्पिती रुईपत्र आणि तेल, तेने दैवत देई फळ शांती आणि पूर्ण सौख्य. देवराज हा पूजनी मनोभावे तैल अर्कपत्रादी अर्पावे. माझे काहीच न म्हणावे मग प्रसन्नता लाभे निसंशय. या अध्यायी निरूपण रुईपत्राचे महिमान सद्भावे देवराय प्रसन्न होतोची संशय न धरावा. इति श्री शनेश्वर लीलामृत ग्रंथ आणि तोही माय मराठीत हा त्याचाची प्रसाद दासशिवा येथ निमित्त केवळ. श्री दासशिवाजी विरंचित श्री शनिलीलामृत ग्रंथ परिसेया परियेसा भाविक भक्त आदी व्याधी शमन व्हावया. इति पंचदशोऽध्यायः गोढः. श्री शनिदेवार्पणमस्तु. आता या अध्यायामध्ये शनिदेव आणि रुईची कहाणी सांगितली आहे, तशीच ती हनुमंताची पण कथा आहे. तर रुई आपल्या आयुर्वेदामध्ये पण रुईला महत्त्व आहे, कारण रुई हे आयुर्वेदिक औषधी आहे. भले तिचा चीक उत्ता असे मानतात, उत्तो म्हणून, पण त्या चिकालाच त्या रुईच्या पानांना उलटणं गरम लावून त्याचे थेंब कानामध्ये कानदुखीला, गुडघेदुखीला असे लहानपणी मी पण वैद्य लोकांनी टाकलेले पाहिलेले आहेत. तर अशी ती रुई. आणि बघा हरतालिकेचं व्रत करतो तेव्हा रुईच्या पानावरती मध चाटायचा, म्हणजे त्यातून काहीतरी आयुर्वेदिक औषधी आपल्या पोटामध्ये जात असणार. आता याच्यामध्ये कसा कथा अशी दिलेली आहे की जेव्हा श्रीराम अयोध्येवरून आले आणि त्यांचा राज्याभिषेक होता, मग सगळं तीर्थांचं पाणी आणलं ना, सप्तसिंधू, सगळ्या नद्या, सगळ्यांचं पाणी आणलं. तर राहिलं होतं मानस सरोवराचं पाणी. आता ते मानस सरोवर म्हणजे काय, खूप लांब आहे. आता सुद्धा ते तिबेटमध्ये आहे, चीनचा त्याच्यावरती हे अधिकार लागतो. आणि देवाच्या शंकराच्या कृपेने आम्ही द दोन हजार एकोणीसमध्ये मानस सरोवर यात्रा करून आलो. त्यानंतर आता दोन हजार पंचवीसपर्यंत ती बॅन होती आणि यावर्षीच ती पुन्हा सुरू झालेली आहे. तर आता ते सरोवराचं पाणी आणायला हनुमंत गेले. त्यांना काय उड्डाण मारून लंकेत जाऊ शकतात, तर त्यांना काय मानस सरोवर लांब नाही. हनुमंत गेले, ते पाणी पाहिलं आणि ते असं उदक घेणार भरून कलशामध्ये, तर तिथे एक स्त्री आली. ती रुईमध्ये होती, रुईतून बाहेर आली आणि ती म्हणाली, तू कोण आहे, कशाला पाणी नेतो? तर हनुमंताने सांगितलं, मी रामाचा भक्त आहे आणि मला दुसरं काय नाही, माझ्या प्रभूचं कार्य आहे आणि त्यांचा अभिषेक आहे, म्हणून मी राज्याभिषेक असल्यामुळे हे पाणी नेतोय. तर तिनं सांगितलं की जो हे पाणी घेऊन जाईल त्यानं माझ्याशी लग्न करायचं आहे, तरच हे पाणी तुला भरून नेता येईल. पण हनुमंतानं काय ते विचारलं नाही. एक तर हनुमंत ब्रह्मचारी, आणि मग त्याच्यामुळे त्यानं काय केलं, ते पाणी भरलं आणि जय श्रीराम करत आपल्या अयोध्येमध्ये दाखल झाले. मग त्याच्यानंतर काय झालं, राज्याभिषेक झाला, सगळी लोकं अक्षरशः रामनामाचं मोठं तिथं असं प्रस्थ चाललं होतं. सगळे लोक रामरूपच झाले होते एक प्रकारे. रामानं सगळ्यांना आलिंगन देऊन आपलंसं केलं होतं. आणि ते म्हणतात रा जसं वरती वैकुंठामध्ये सगळे जाणारी मंडळी व विष्णूसारखीच दिसतात, तसे अयोध्येमध्ये तेव्हा सगळे रामरूप झाले होते आणि रामनामाचं मोठं भज भजन कीर्तन चालू होतं. त्या दरबारामध्ये अचानक ती एक लावण्यवती स्त्री येऊन उभी राहिली. तर ती स्त्री म्हणजे रुई. मग रामाने विचारलं, बाई काय झालं, तू कोण, या आज इथे कशी काय आले? ती म्हणे, मला एक गोष्ट आपल्याकडे सांगायची, मला अभय पाहिजे. राम म्हणे, माझे इथे सर्वांना अभय आहे, काय असेल ते मनातले निशंक सांगा. मग तिने सांगितलं की आपला दूत तिथं आला होता आणि त्यानं असं असं पाणी आणलं जबरदस्ती, पण माझी अशी इच्छा होती की इथलं पाणी जो भरून नेल त्यानं माझ्याशी लग्न करावं. मग त्याच्यामुळे म्हणे आता नाही तर मी अविवाहितच राहीन. मग राम म्हणाले, नाही नाही, तो तुझा पती होईल आणि तू ती माळा बनवून त्याच्या गळ्यामध्ये राहशील, म्हणून ती आपण हनुमंताला रुईची माळ घालतो. आता मलाही नेहमी प्रश्न पडायचा की लोक आपले हनुमंताबरोबर शनीलाही माळ घालत असतील, अजून तरी कुठं मी शनी पूजेमध्ये रुईपत्राचा उल्लेख ऐकला नव्हता. तर तो या अध्यायामध्ये आहे की जेव्हा त्या काळभैरवाला आणि शनीला बंदीमध्ये टाकलं होतं आणि ते पुच्छानी शेपटानी जेव्हा ते सगळं लंका पेटवली, तेव्हा मारुतीवर पण साडेसाती होती, म्हणजे त्याच्या पुच्छावर साडेसाती होती. आणि त्याला ते शनीला दाह झाला त्याचा. मग ते मारुतीच्या पुच्छाशीच लग्न केले ना, मारुतीचे ब्रह्मचारी बायको त्याची जी आहे ती पुच्छाशी लग्न केलेली आहे. तर मग त्या पुच्छानं दाह केला म्हणून शनिदेव रागावले होते. मग त्यांचं ते दाह शमन करण्यासाठी त्यांना रुई अर्पण केलेली आहे आणि म्हणून शनिपूजेमध्ये इथे रुईचं महत्त्व दिलं आहे. शनी जरी क्रोधावले असले, त्यांची क्रोधित नजर असली तरी रुईने ती शांत होते. म्हणजे त्या रुई पत्रामध्ये शीतलतेचा एक गुण आहे की ज्याच्यामध्ये माणसाचा दाह होणारा कमी होतो. एवढं या अध्यायामध्ये इथं सांगितलेलं आहे आणि अशा रीतीने हा अध्याय पंधरावा समाप्त. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनेश्वरम.